पन्हा तालुक्यामध्ये सध्याच्या काळात संकरीत बियाणांचा वापर होत असून वापरलेले बियाणे किती दिवसात परिपक्व होणार याची माहिती बियाणे खरेदी करताना कंपन्या व कृषी सेवा केंद्र चालक देत आहेत मात्र पूर्वीच्या काळी संकरीत बियाण्याऐवजी घरातीलच टपोरे दाणे असलेले बियाणे पेरणीसाठी वापरले जायचे त्यामुळे उगवून आलेले पीक परिपक्व होण्यासाठी किती दिवस लागणार याचा निश्चित अंदाज बांधता येत नव्हता मात्र पिकातून बाहेर पडलेल्या लोंबीवरून इथून पुढे पीक परिपक्व होण्यास एक महिना लागणार असा अंदाज जुने कालावधी लागत असून याचाच उल्लेख लोंब दावी महिना दावी अशा शब्दात केला जातो सध्याच्या काळात वापरल्या जाणाऱ्या संकरीत बियाने खरेदी वेळी पीक परिपक्व होण्यास किती दिवस लागणार याची माहिती मिळत असली तरी भात पिकातून व लोम बाहेर पडल्यानंतर पीक परिपक्व होण्यास एक महिन्याचा कालावधी लागत असल्याची माहिती शेतकरी आपल्या अनुभवातून देत आहेत